जय शिवराय मित्रांनो. पाच डिसेंबरचा आढावा घेऊयात. पाच डिसेंबर लातूर, सोलापूर, सांगली, नांदेड पट्टा, चंद्रपूर, नागपूर, इकडे बिदर वगैरे सगळ्याच भागांमध्ये अंधुक ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. एक्झॅक्टली दुपारपर्यंत ही चित्र पाहायला मिळेल. पाल वातावरणाचा ढगाळलेला परिस्थितीचा आढावा हा चालूच राहणार आहे. मात्र खानदेश कमी ढगाळलेला आहे, बाकी उर्वरित मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि असं खवल्या खवल्यासारखं बऱ्याच जणांना काय वाटेल याच्यामध्ये की आता पाऊस काही ना काहीतरी पडल्याशिवाय राहणार आहे, असं काळखा आभाळ या टायमिंगला आपल्याला पाहायला मिळू शकतं. पाच डिसेंबरला सुद्धा ही परिस्थिती आहे. ठीक आहे, इन्स्टा फॅमिली तुम्ही पण. तर लातूर सोलापूरला ढगाळलेली परिस्थिती आहे, पावसाची शक्यता नसल्यास जमा आहे. किरकोळ थेंबाला किंवा बारीक सटकायला आपण पाऊस म्हणत नाही, तुम्ही म्हणत नाही म्हणून मी म्हणत नाहीये. ठीक आहे, त्याला का पाऊस म्हणतात का असं तुम्हीच म्हणताय. सहा तारखेला खानदेश, धुळे, जळगाव, भोकरदन, जाफराबाद, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, नाशिकचे सर्व तालुके, जालन्याचे सर्व तालुके, अहिल्यानगरचे सर्व तालुके, लातूरचे सर्व तालुके, नांदेड सर्व तालुके, एकंदरीत मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रासह खानदेशचे सहा तारखेला दिवसभर धुई, धुकं, ढगाळलेली परिस्थिती, अंधुक वातावरण, अनेक परिणाम करणाऱ्या गोष्टी आहेत. याला सोल्युशन पण आपल्या ऍप्लिकेशनच्या लाईव्हमध्ये आपण वारंवार सांगतो, औषधांची नावं वगैरे इथे सांगायला जमत नाही, तेही तुमच्यामुळेच. ठीक आहे, एखादी निगेटिव्ह कमेंट मला सहन होत नाही, तिकडे लाखभर रुपये घालणे ऍप्लिकेशनला, पण इथे नाहीये. तर अंधुक ढगाळलेलं वातावरण खूप आहे आणि सहा तारीख खरं तर पिकांना परिणाम करणारीच तारीख असेल. याच्यामध्ये हे बघा, आबा आलं, चार दोन शितोडे पडत असतात, त्या शितोड्याला तुम्ही पाऊस म्हणत नाही म्हणून मीही म्हणत नाही लाईव्हमध्ये. त्यामुळे थोडेफार जर पडले शितोडे तर संभाजीनगरमध्ये किरकोळ म्हणजे नकळत अंगात तुटत तुटली तर तुटली. त्यानंतर अकोल्यामध्ये सुद्धा आणि अमरावतीमध्ये सुद्धा दिवस मावळतीच्या पिरियडला ह्या गोष्टी घडू शकतात. पण हे वारे पूर्वेकडे नसल्यामुळे सात तारखेला वातावरण हे जवळपास एक टफ रेंज बनणार आहे विदर्भामध्ये. बुलढाणा जिल्हा, अकोला, वाशिम अशा परिसरामध्ये एक ढगाळलेली फळी बनू शकते. लंबी लाट असणार आहे. अहिल्यानगर टू नांदेड, नांदेड ते परभणी रात्रीची वेळ असेल, दिवस मावळतीची वेळ असेल, अशी पद्धत आहे सात तारखेला. मग आठ तारखेपासून वातावरण हे जवळपास <clears throat> clear होऊन जाईल. थोडं लालसर आभाळ होणं वगैरे गोष्टी होत राहील, पण हे क्लिअर होईल. पण टार्गेटला काय माहिती का, सहा तारीख, सात तारीख ह्या दोन टार्गेटवरती आहेत, धुई आणि धुक्याच्या. आता हा पण अंदाज का सांगावा लागतो, एक्झॅक्टली हा महत्वाचा आहे. यावेळेस जर पेंडवलचा पाऊस पडला किंवा चांदणभरी पडला तर त्या लेवलचं नुकसान करणार नाही, ज्या लेवलचं नुकसान हे मध्ये मध्ये येणारे जे आभाळ आहे आणि धुई आहे हे आहे, याचं नुकसान बऱ्याचशा शेतकऱ्यांना, मला तर माहिती आहे की प्रगतशील शेतकरी जो आहे ना त्या, त्या, त्या शेतकऱ्यांना हे नुकसान कळतं, पण बऱ्याच शेतकऱ्यांना ह्या धुईपासून होणारं नुकसान समजत नाही. एक्झॅक्टली ज्या टॉप लेवलला द्राक्ष उत्पादक शेतकरी असतील, कांदा रोप उत्पादक शेतकरी असतील, त्यांना माहिती आहे की ह्या धुईमुळे काय लेवलचं नुकसान होतं आणि ती धुई सहा तारखेला खूप मोठ्या पद्धतीनं आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि पाच डिसेंबरला त्याच्या लहरी काम करतील दिवस मावळता किंवा दुपारनंतर. त्याची सुरुवात होणार आहे पाच डिसेंबरची. मराठवाडा, पूर्व विदर्भ आणि जे काय आहे ते मध्य विदर्भाचा भाग, दक्षिण महाराष्ट्र तर आहेच खराब वातावरण कधीही, कर्नाटक बिघडला की दक्षिण महाराष्ट्र बिघडलाच म्हणायचा, अशी परिस्थिती आहे. आठ तारखेपासून काय होणार आहे की पूर्वेकडनं जे वारे आता सध्या चालू आहेत, उद्या पण आहेत, परवा सुद्धा आणखी तीव्र होणार आहे, सातला ते आणखी बिघडणार आहेत. त्यामुळे थंडीची एक मोठी लेअर परवाच्याही व्हिडिओमध्ये सांगितले आणि सहा दिवसापासून वारंवार सांगतोय की आभाळ झालं, चार दिवस आभाळ, चार दिवस थोडं दुपारच्याला क्लिअर होईल, परत दिवस माझा कुठून काय होणार टपकलंच आभाळ, त्यानंतर तशी परिस्थिती जी आहे ही वारंवार ह्या महिन्यामध्ये घडणारी आहे. आणि एक पाठोपाठ एक पाहिलं तर पिकं सगळ्यांची अजूनही चांगली आहेत, एवढी बिघडलेली नाही, पण काही किरकोळ शेतकऱ्यांना या गोष्टी लक्षात न आल्यामुळे त्यांची पिकं थोडी बिघडलेली आहेत. तर एक्झॅक्टली काही काळजी करू नका. आपल्या ॲप्लिकेशनला या साडेसातला लाईव्ह होत असतो, त्या लाईव्हमध्ये आपण बोलत जाऊया. तर आठ तारखेपासून पुन्हा क्लिअर वातावरण आहे, पण हे वातावरण परत क्लिअर राहिलं दोन चार दिवस की अकरा तारखेला आणि बारा तारखेला परत ढगाळलेल्या वातावरणाला खुनखुन सुरू होणार आहे. आणि एक्झॅक्टली हे वातावरण बारा तारखेच्या आसपास मराठवाडा दक्षिण महाराष्ट्रामध्ये एक्झॅक्टली आपला प्रभाव टाकणार आहे. जाफराबादला देखील ढगाळ वातावरण आहे, पावसाची शक्यता नाही मित्रांनो, कुठेच पडला तर तो चार दोन तोड्याचा पाऊस आपण म्हणत नाही, तुम्ही पण म्हणू नका. ज्यावेळेस कुठेतरी पेंडवल होईल, चांदण भरी होतील, त्याला पाऊस म्हणता येईल. धुळेला धुळी येणार आहे दादा भरपूर सहा तारखेला संध्याकाळी दुपारनंतर राहणारचे खराब वातावरण तुमच्याकडे सुद्धा, पण एक्झॅक्टली मराठवाडा जास्त टार्गेटवर आहे धुळे आणि धुक्याच्या. ठीक आहे, राजमा पीक ज्यांच्याकडे असेल त्यांनी सोल्युशन सांगितले मी कालच्या व्हिडिओमधील ॲपमध्ये. आणि परत आणखीन काही पी डी एफ फाईल पाहिजे असेल फ्रीमध्ये ती मी पाठवून देईल. पुढच्या वर्षी दोन हजार चोवीस सारखा आहे. हे बघा, पुढच्या वर्षी बाबत बऱ्याच धाक पडलाय, ते तुम्हाला एक महत्त्वाची भूमिका सांगतोय. पाऊस खूप चांगला आहे पुढच्या वर्षीचा दोन हजार चोवीसला. कसं कन्नड सिल्लोडला पण जलप्रलय झाला होता, मंठ्याला सुद्धा ढगफुटी आली, सेम त्या पद्धतीचाच पाऊस आहे. एक्झॅक्टली काय कोरडा दुष्काळ नाहीये, पण ह्या वर्षीच्या तुलनेत का दहा टक्के कमी आहे. आणि गारपिटीबाबत विचाराल ते सुद्धा महाराष्ट्राला बघायचंय, ते फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि मार्च महिन्यामध्ये. एक तर धुलिवंदनाच्या काळामध्ये खूप खराब वातावरण मॉडेलनुसार दिसतंय आणि त्याची सविस्तर माहिती आपण ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा दिली आहे. हे बघा, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, जालन्यातले सर्व तालुके असेल, पुढे पाऊस आहे पण असा मुसळधार अतिवृष्टी असं कुठल्याही प्रकारचे पडसाद नाहीयेत. किरकोळ एखाद्याच्या पत्रावरून पाणी वगैरे अशी परिस्थिती आहे. घाबरले जाऊ नका, कुठल्याही प्रकारची धोके नाहीयेत. आणि विशेषतः डिसेंबर महिना चार दिवस क्लिअर, चार दिवस ढगाळ, चार दिवस क्लिअर, चार दिवस ढगाळ, धुई तर कंटिन्यू आहे म्हटलं तरी चालतंय, अशा प्रकारचं ही सिस्टम असणार आहे. तर मित्रांनो लाईव्हमध्ये इथेच थांबतो. ज्यांना कोणाला लाईव्ह पाहायचा असेल तर आपल्या ॲपमध्ये ॲप व्यवस्थित चालतंय. चार दोघं जण म्हणत असतील ॲप व्यवस्थित चालत नाही तर व्यवस्थित चालत आहे. काय प्रॉब्लेम आला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. नंबर मी यूट्यूबच्या लाईव्हमध्ये काल दिलेला आहे परवा दिवशी. जय शिवराय, धन्यवाद.